yavatmal नगर परिषद वगळता जिल्ह्यातील नऊ नगर परिषद आणि ढाणकी नगरपंचायतीमध्ये दोन डिसेंबर रोजी सकाळी साडेसात वाजल्यापासून मतदानाला प्रारंभ झालाय. प्रशासकीय यंत्रणेसह पोलीस यंत्रणाही सज्ज झाली आहे. सर्वच प्रमुख पक्ष स्वबळ आजमावत असल्याने बहुतांश ठिकाणी चौरंगी तर काही ठिकाणी बहुरंगी लढत होत आहे. मतदान हा संविधानाचा उत्सव आहे आणि या मतदान प्रक्रियेत अनेक मतदार हे दूरवरून आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आलेले आहेत. प्रत्येकाने आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. या मतदान प्रक्रियेत अनेकांनी आपले पहिल्या वेळेस मतदानाचा हक्क बजावला, त्यामुळे चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसून आलाय.
मी आज मतदानाचा हक्क बजावला आहे. सर्वांनी मतदान करा. माझा फर्स्ट वोट होता. सर्वांनी वोटिंग करायला लागते.
मी सौ उज्ज्वला विजय बाबर. सर्वप्रथम सर्व जनतेस माझा नमस्कार. मी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधानामध्ये आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे तो बजावला आणि माझं असं मत आहे की सर्वांनी तो अधिकार आपला आहे हे जाणून घेऊन सर्वांनी मतदान करायला पाहिजे. तो आपला अधिकार आहे. आज मतदानाच्या दिवशी जसं सुट्टीचा दिवस म्हणून असे काही सुशिक्षित लोकं असू देत, जे नोकरीला असतात, त्यांना असं वाटतं आज आपल्याला सुट्टी मिळाली, आज एन्जॉय करायचा, म्हणून ते मतदानाला न जाता, मतदान न करता बाहेर फिरायला जातात. सकाळीच निघून जातात की एक दिवस पूर्ण आपल्याला मिळाला. तर एक दिवस तुम्हाला म्हणजे सकाळी येऊन मतदान करून बाकीचा उरलेला दिवस तुम्ही एन्जॉय करू शकता. तर माझं असं मत आहे की प्रत्येकाने मतदान करायला पाहिजे.
नमस्कार, मी प्राध्यापक आशिष रमेशलाल कान्नू. या आजच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये मी माझा मतदानाचा हक्क बजावण्यासाठी चिखलदरा येथून या ठिकाणी हजर आहे आणि मी सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आप लोकशाही रा मध्ये एक मतदार राज्याची भूमिका निभावावी आणि सुशिक्षितांनी या दिवसाचा फायदा सुट्टी म्हणून न घेता आपलं मतदान आपल्या मतदान केंद्रावर जाऊन अवश्य करावं, अशीच मी आवाहन सर्वांना करू इच्छितो.